नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रयत शिक्षण संस्थेच्या एस ए जे एम कॉलेजच्या वतीने आयोजित केलेल्या यूट्यूब लेक्चरमध्ये मी प्राध्यापिका शेलार माया आपले स्वागत करत आहे. एस वाय बी कॉमच्या मार्केटिंग मॅनेजमेंट सेमेस्टर थर्ड यामध्ये मागील लेक्चरमध्ये आपण विपणन व्यवस्थापनाचे घटक यामध्ये विपणन व्यवस्थापनाची व्याप्ती आणि स्वरूप यांचा अभ्यास केलेला आहे. पुढे आपण विपणन व्यवस्थापनाची वैशिष्ट्ये आणि कार्ये यांचा अभ्यास करणार आहोत. तत्पूर्वी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, तसेच पुढील लेक्चरसाठी नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करा आणि कमेंट बॉक्समध्ये नावासहित कमेंट्स करा. विपणन व्यवस्थापनाची व्याप्ती आणि स्वरूप यांचा अभ्यास आपण मागील लास्ट लेक्चरला बघितलेला आहे. पुढे आपण विपणन व्यवस्थापनाची वैशिष्ट्ये. विपणन व्यवस्थापन ही निर्णय प्रक्रिया, नियोजन आणि नियंत्रण यांचा समन्वय असणारी एक प्रक्रिया असून कंपनीचा विपणनाच्या प्रक्रिये प्रक्रियेकडे बघण्याचा म्हणजेच विपणनाची संकल्पना, बाजारपेठ, विपणन व्यूहरचना याकडे बघण्याचा कंपनीचा जो दृष्टिकोन असतो त्याच्याशी संबंधित विपणन ही संकल्पना आहे. विपणन व्यवस्थापनेच्या प्रक्रियेस अभ्यास करण्यापूर्वी विपणन व्यवस्थापन या संकल्पनेच्या वैशिष्ट्यांचा अभ्यास करणे आवश्यक ठरते. विपणन व्यवस्थापनाचा वैशिष्ट्यांचा अभ्यास करताना पुढील सात पॉईंट हे अतिशय महत्त्वाचे आहे. फर्स्ट, विपणन व्यवस्थापकीय प्रक्रिया. व्यवस्थापकीय प्रक्रिया जर व्यवस्थित नसेल तर विपणन व्यवस्थापन होऊ शकत नाही. विपणन व्यवस्थापन ही एक व्यवस्थापकीय प्रक्रिया असून त्यामध्ये नियोजन, संघटन, निर्णय प्रक्रिया, पूर्वानुअंदाज, निर्देशन, समन्वय आणि नियंत्रण यांचा समावेश होत असतो. बघा, व्यवस्थापकीय जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेमध्ये नियोजन, संघटन, निर्णय प्रक्रिया, पूर्वानुअंदाज, निर्देशन, समन्वय आणि नियंत्रण या सात घटकांचा सर्वात महत्त्वाचा समावेश यामध्ये आहे. व्यवस्थापन ही एक प्रक्रिया असून त्यामध्ये निर्णय प्रक्रिया आणि नियंत्रण यांचा समावेश महत्त्वाचा असतो. विपणनाचा प्रत्येक पैलू जसे की ग्राहकांच्या गरजा व इच्छा यांचा परिचय, लक्ष, ग्राहक निवडणे, उत्पादन नियोजन, विकास, किमतीकरण, प्रवर्तन, वितरण प्रक्रियेसाठी आवश्यक असणारे नियोजन, निर्णय प्रक्रिया, समन्वय आणि नियंत्रण यांचा सा यामध्ये समावेश होतो. जर विपणन व्यवस्थापकीय प्रक्रियेमध्ये हे घटक नसतील तर या ठिकाणी व्यवस्थापकीय प्रक्रिया ही योग्य प्रकारे होऊ शकत नाही.
कोणतेही ज्या उदाहरणार्थ आपल्याला एखादं घरकाम करायचं आहे, तर ह्या घरकामामध्ये कोणते घटक आवश्यक आहे ते जर त्यामध्ये इन्वॉल्व झाले नाही तर त्या ठिकाणी विपणन व्यवस्थापन हे योग्य प्रकारे घडून येत नाही. एखादी इमारत बांधायची असेल तर त्या इमारतीमध्ये जे काही रॉ मटेरियल लागतं हे रॉ मटेरियल त्या ठिकाणी अवेलेबल नसेल तर त्या ठिकाणी ते व्यवस्थापन घडून येऊ शकत नाही. तसेच विपणन व्यवस्थापन करत असताना यामध्ये नियोजन येणे महत्त्वाचं आहे, संघटन आव असणे आवश्यक आहे. तुमची निर्णय प्रक्रिया कितपत योग्य आहे आणि ती किती प्रमाणात प्रभावी आहे हे अतिशय महत्त्वाचे आणि काळजीपूर्वक घेणं आवश्यक आहे. पूर्वानुअंदाज, पुढे काय तरी संकट उभं राहू शकतं यासाठी पूर्वानुअंदाज असणे आवश्यक आहे. निर्देशन, समन्वय आणि नियंत्रण, ज्या काही घडामोडी चालू आहे यावर नियंत्रण ठेवता येणं गरजेचं आहे. त्या वेळेसच ही व्यवस्थापकीय प्रक्रिया ही घडून येत असते. सेकंड पॉईंट, ग्राहक केंद्रितता. सर्वच विपणनाच्या कृती ह्या ग्राहक केंद्रित असतात. ग्राहक बाजारपेठेचा राजा असतो. विपणनाच्या सर्वच कृती ह्या बाजारपेठेत ज्या गोष्टींना मागणी आहेत त्या वस्तूचे उत्पादन करा या तत्वावरतीच आधारलेल्या असतात. बाजारपेठेमध्ये कोणत्या वस्तूंना मागणी आहे त्या तत्वावरती उत्पादन होत असतं आणि हे उत्पादन आपण ग्राहकांसाठी तयार करत असतो. त्यामुळे या ठिकाणी ग्राहक केंद्रितता ही अतिशय महत्त्वाची आहे. ग्राहक हा बाजारपेठेचा राजा असतो. विपणनाचे मुख्य उद्दिष्ट हे नवीन नवीन ग्राहक तयार करणे, त्यांच्या इच्छेची पूर्तता करणे व ग्राहकांना काय आवश्यक आहे, कोणत्या गोष्टींची कमतरता पडते या गोष्टींचा अभ्यास करणे. म्हणजे ग्राहक केंद्रितता, ग्राहकाशी रिलेटेड सर्व गोष्टींचा विचार करून या ठिकाणी उत्पादन करणे आवश्यक आहे. विपणन व्यवस्थापनाद्वारे जे संभाव्य ग्राहक जे आहेत त्यांचे वास्तविक ग्राहकांमध्ये रूपांतर करणे हे एक प्रमुख काम या ठिकाणी पार पाडले जाते. ग्राहकांच्या ज्या गरजा आहेत, त्यांचे समाधान आहे, त्यांना आवश्यक असणाऱ्या वस्तू आणि सेवा पुरवणे, वितरित करणे या गोष्टी या ठिकाणी केल्या जातात. त्या योग्य वेळी पोहोचल्या पाहिजेत, योग्य मार्गाने त्या ठिकाणी वितरण झाले पाहिजेत. ग्राहकांपर्यंत व वस्तू पोहोचल्या की नाही आणि त्यांचे समाधान त्या वस्तूतून होते की नाही या गोष्टींचा अभ्यास या ठिकाणी केला जातो. त्यानुसार ती प्रक्रिया घडत असते. तसेच तो ग्राहक आपल्या कंपनीशी कशा प्रकारे जोडला जाईल, दीर्घकाळपर्यंत तो कसा टिकून राहील या गोष्टींचा अभ्यास या ठिकाणी करून उत्पादन करणे आवश्यक असते. म्हणजे ग्राहक एक त्याच्या असणाऱ्या गरजा, आजूबाजूने घडणाऱ्या प्रक्रिया या सर्व या ठिकाणी अतिशय महत्त्वाच्या आहे. त्यानुसार वैशिष्ट्ये ठरवली जाते आणि त्यानुसार आपल्याला यश प्राप्त करण्यासाठी कोणते घटक विचारात घेणे गरजेचं आहे हा विचार या ठिकाणी केला जातो. थर्ड पॉईंट, संशोधन विश्लेषण. संशोधन विश्लेषण अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. विपणनाचे मूलभूत कार्य म्हणजे ग्राहकांच्या गरजांचा आणि इच्छांचा परिचय करून घेणे व त्यानुसार आवश्यक असणाऱ्या माहितीचे संग्रहण करणे, त्या माहितीचे विश्लेषण करणे, विपणनाच्या कृतीसाठी संबंधित माहितीचे अहवाल तयार करणे यासारख्या विविध कार्य या ठिकाणी केले जाते. आता संशोधन संशोधन या शब्दामध्येच अर्थ आहे एखाद्या गोष्टीचा शोध घेणे, त्याचं विश्लेषण करणे. मग या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा घटक आहे ग्राहक. ग्राहकांच्या गरजा काय आहे, त्यांची इच्छा काय आहे त्या माहीत करून घेणे, त्यानुसार माहितीचे संग्रहण करणे, त्यानुसार माहितीचे विश्लेषण करणे आणि त्या घटकानुसार अहवाल तयार करणे असे विविध कार्य या ठिकाणी केले जाते. यामुळे व्यवस्थापनाला ग्राहकांचा ग्राहकांच्या गरजा, इच्छा, अग्रक्रम आणि ग्राहक वर्तनाचे आकलन करून घेणे शक्य होते. त्याबरोबरच विपणनाच्या व्यूहरचना देखील निर्धारित केल्या जातात. या ठिकाणी ग्राहकांच्या इच्छा कोणत्या, गरजा कोणत्या, त्यांचं मह ते कोणत्या क्रमाने वस्तूला प्राधान्य देतात, त्यांचं वर्तन कसं असतं, या गोष्टींचं संशोधन केलं जातं. या गोष्टींवरती अभ्यास केला जातो आणि हा अभ्यास करून एक आपल्या व्यवसायासाठी एक व्यूहरचना यातून निर्माण होत असते आणि ती आपल्या व्यवसायासाठी अतिशय उपयुक्त असते. यश प्राप्त करण्यासाठी त्या गोष्टींचा या ठिकाणी विचार करण्यात येतो. पुढचा पॉईंट आहे नियोजन आणि विकास. नियोजन आणि विकास. कोणतीही कृती जर करायची असेल, त्या ठिकाणी जर नियोजन नसेल तर ती कृती शंभर टक्के पार पडू शकत नाही आणि त्यातून विकास हा होऊ शकत नाही. ज्या पद्धतीने पहिलीचा विद्यार्थी आहे, या पहिलीच्या विद्यार्थ्याला आपण ए बी सी डी शिकवतो आणि ही ए बी सी डी शिकवण्याचं टी शिक्षक लोकांना एक टेक्निक असते, त्यानुसार त्या विद्यार्थ्याची त्या ठिकाणी आवड निर्माण केली आणि त्या नियोजन पद्धतीने करून त्या विद्यार्थ्याचा विकास घडवून आणला जातो. तसेच विपणनामध्ये वस्तू आणि सेवांचे नियोजन हे अति अतिशय महत्त्वाचे आहे. वस्तू आणि सेवांचे नियोजन आणि विकास या कृतीचा समावेश यामध्ये होतो. ग्राहकांच्या बदलत्या गरजा लक्षात घेतल्या जातात. ग्राहकांची आवड काय, ग्राहकांचे बदलते क्रम लक्षात घेऊन संघटनेला सेवेच्या उत्पादनाचे नियोजन करण्यास सूचना दिल्या जातात आणि हे नियोजन करत असताना यातून आपल्या कंपनीचा विकास घडून येणे हे वैशिष्ट्य समोर ठेवले जातं. नाविन्य याबाबत प्रयत्न करणे सहज सोपे जाते. कालबाह्य वस्तू आणि नवीन युगानुसार तयार होणारी वस्तू यामध्ये बदल असतो. त्यामुळे ग्राहकांच्या गरजा ह्या युगानुसार बदलत असतात, वेळेनुसार चेंज होत असतात आणि त्या लक्षात घेऊन या बदलत्या गरजा कोणत्या आहे, त्यांची आवड कशी निर्माण होत आहे, या गोष्टींचा विचार या ठिकाणी केला जातो आणि तशा प्रकारे नियोजन करण्यास सुरुवात केली जाते आणि ते नियोजन करत असताना कंपनीचा यातून विकास घडून येत असतो. उदाहरणार्थ fair and lovely. Fair and लवलीमध्ये अनेक बदल झाले. त्याच्यात थो जुनी जी होती त्याच्यामध्ये अजून काहीतरी एक्स्ट्रा ॲड करण्यात आले आणि नवीन, त्यानुसार ही कंपनी टिकून राहते, अन्यथा ती कंपनी बंद पडते. युगानुसार जर चेंज होण्यास जर कंपनी तयार नसेल, नियोजन करण्यास तयार नसेल, तर त्या ठिकाणी तो विकास घडून येत नाही आणि त्या ठिकाणी कंपनीला बंद पडणे हे कोणीही थांबवू शकत नाही. पुढचा पॉईंट आहे विपणन आराखड्यांची बांधणी. विपणनाच्या कृती म्हणजेच केवळ वस्तूची खरेदी आणि विक्री करणे इतकेच नव्हे, तर संबंधित जो अंतिम ग्राहक आहे त्या ग्राहकांच्या गरजा आणि इच्छा लक्षात घेऊन योग्य बाजारपेठेपर्यंत आणि वितरण मार्गाच्या साहाय्याने आवश्यक आणि वेळेत संबंधित उत्पादन किंवा सेवा ह्या ग्राहकांपर्यंत पोहोचवणे आणि त्यासाठी आवश्यक ती एक व्यूहरचना तयार करणे की त्यात विपणनाचे किंवा विपणनाशी संबंधित व्यक्तींचे काम असते. संशोधन, विश्लेषण, उत्पादन नियोजन आणि विकास, वस्तूची निर्मिती, जाहिरात करणे, किंमत निर्णय, विक्री, वितरण, ग्राहक संबंधित व्यवस्थापन, विक्री सेवा यांचा समावेश या विपणनाच्या कृतीमध्ये होतो. विपणनाच्या या सर्व कृतींचे परिणामकारकपणे नियोजन आणि संघटन याला बांधणी असे म्हणतात. ही बांधणी संघटनेला अपेक्षित यश प्राप्त करून देत असते.
विपणनाची संरचना ही संघटनेचे आकार, कार्याचे भौगोलिक क्षेत्र, उत्पादनाच्या श्रेणी संख्या, उत्पादनाचे स्वरूप, ग्राहकांचा आकार या गोष्टींवरती अवलंबून असते. त्यामुळे विपणनाच्या आराखड्याची बांधणी करत असताना हे घटक लक्षात घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. पुढचा पॉईंट आहे संघटनात्मक उद्दिष्टे. संघटनात्मक उद्दिष्टे यामध्ये संघटना ही अतिशय महत्त्वाचा प्रकार कंपनीमध्ये असतो. विपणनाच्या सर्वच कृती ह्या संघटनात्मक उद्दिष्टांच्या संबंधित असतात. विपणक जो असतो तो जास्तीत जास्त नफा कशा प्रकारे मिळवता येईल आणि जास्तीत जास्त विक्री कशी करता येईल व ग्राहकांच्या गरजांचं समाधान करणे यांच्या संदर्भात जी काही संघटनेची उद्दिष्ट असतात त्यांच्यातील अंतर जे असते ते भरून काढण्याचे काम हे विपणन व्यवस्थापनेद्वारे केले जाते. विपणन व्यवस्थापनेमध्ये संघटनेचे उद्दिष्ट जी ठरवलेली असतात ही उद्दिष्ट पार पाडण्यासाठी केलेली कृती ही अतिशय महत्त्वाची असते. व्यवस्थापन हे अतिशय आवश्यक असतं. त्यातून कंपनीचा नफा आणि जास्तीत जास्त विक्री कशी करता येईल यावरती फोकस यामध्ये असतो आणि ग्राहक आपल्याशी कशा प्रकारे निगडीत होईल या गोष्टीचा विचार या ठिकाणी केला जातो. नेक्स्ट, कृतीचे नियंत्रण. कृतीचे नियंत्रण विपणन व्यवस्थापनेद्वारे विपणन नियंत्रणाच्या कृतीशी संबंधित कार्य पूर्ण केली जातात. तसेच विपणनाच्या कृतीची परिणामकारकता तपासली जाते. आता हे जे काही व्यवस्थापन आहे हे आपण ज्या घटकांचा यामध्ये समावेश करून नियोजन करत असतो त्यातून विकास घडण्याचे उद्दिष्ट साध्य कर समोर ठेवत असतो, त्या सर्व कृती योग्य प्रकारे होत आहे की नाही त्यावरती नियंत्रण ठेवण्याचे काम विपणन व्यवस्थापन करत असतो. अशा प्रकारे विपणन व्यवस्थापनाची वैशिष्ट्ये व्यवस्थापकीय प्रक्रिया, ग्राहक केंद्रितता, संशोधन विश्लेषण, नियोजन आणि विकास, विपणन आराखड्याची बांधणी, संघटनात्मक उद्दिष्टे आणि कृतीचे नियंत्रण यांचा अभ्यास या ठिकाणी आपण केलेला आहे. पुढे आपण बघणार आहोत विपणन व्यवस्थापनाची कार्य. विपणन व्यवस्थापनाची कार्ये यामध्ये पूर्वीच्या काळी विपणनाची व्याप्ती फार मर्यादित होती. विपणन म्हणजेच विक्री असे समजले जात होते. परंतु आता मात्र विपणनाची संकल्पना ही पूर्णपणे बदललेली आहे. आधुनिक काळात व्यावसायिक संस्थेच्या सर्व प्रक्रियांचा प्रक्रियांची सुरुवात आणि शेवट विपणनातून होते. उत्पादन सुरू होण्यापूर्वीच विपणनाची संकल्पना जन्मास येते आणि विक्री पश्चात सेवेसह ग्राहकांच्या अंतिम समाधानात विपणनाची समाप्ती होते. म्हणजेच विपणनाची व्याप्ती आता खूप विस्तीर्ण झाली आहे आणि त्यामध्ये उत्पादन नियोजन, विकसन, किंमत, जाहिरात, विक्री उत्तेजन योजना, विपणन संशोधन, वितरणाच्या माध्यमांची निवड आदी गोष्टींचा समावेश होतो. ही उद्दिष्टे साध्य करण्यासाठी विपणन व्यवस्थापनेला व्यवस्थापकीय कार्यासह अनेक इतर प्रकारांची कार्य पार पाडावी लागतात. थोडक्यात, आधुनिक विपणन व्यवस्थापनेला इतर व्यवस्थापकीय कार्यांबरोबर अनेक प्रकारची कामे करावी लागतात. तर ही कार्य कोणकोणती आहे की जी करणे आवश्यक आहे हे आपण बघणार आहोत. एक, विपणनाची उद्दिष्टे निश्चित करणे. जी कोणती कंपनी आहे या कंपनीला कशा प्रकारे आपल्या मार्केटमध्ये स्वतःची प्रतिमा निर्माण करायची आहे, ती प्रतिमा निर्माण करण्यासाठी उद्दिष्टे असणे आवश्यक आहे. तर विपणनाची उद्दिष्टे निश्चित करताना विपणन व्यवस्थापनेचे प्राथमिक कार्य म्हणजे विपणनाची उद्दिष्टे निश्चित करणे. विपणनाची उद्दिष्टे अल्प किंवा दीर्घ मुदतीची अशा दोन प्रकारची असू शकतात. अल्पकालीन उद्दिष्टे जास्त स्पष्ट आणि निश्चित स्वरूपात व्यक्त करता येतात. उदाहरणार्थ, चालू वर्षामध्ये एकूण विक्री दुपटीने वाढविणे. बघा, विपणनाची उद्दिष्टे जी आहे ती अल्प आणि दीर्घ या दोन प्रकारात असतात. जी अल्प उद्दिष्टे असतात ही अतिशय स्पष्ट आणि निश्चित स्वरूपाची असतात. दीर्घकालीन उद्दिष्टे स्पष्ट रूपाने समोर येतीलच असे सांगता येत नाही. उदाहरणार्थ, राजस्थानमधील बाजारपेठ काबीज करणे हे दीर्घ मुदतीचे उद्दिष्ट म्हणता येईल. विपणनाची उद्दिष्टे ठरवण्याची प्रक्रिया तीन भागात विभागात येते. एक, ग्राहकांच्या गरजा निश्चित करणे. दोन, बाजारपेठेचे विभाग पाडणे. तीन, प्रत्येक विभागासाठी विशिष्ट ध्येय निश्चित करणे. बघा, विपणनाची उद्दिष्टे ठरवताना तीन भाग महत्त्वाचे आहे आणि या तीन भागांमध्ये विपणनाची उद्दिष्टे ठरत असतात. एक, ग्राहकांच्या गरजा निश्चित करणे. दोन, बाजारपेठेचे विभाग पाडणे. तीन, प्रत्येक विभागासाठी विशिष्ट ध्येय निश्चित करणे. या संदर्भात एक गोष्ट स्पष्ट आहे की विपणनाची उद्दिष्टे संस्थेच्या एकूण उद्दिष्टांशी सुसंगत असायला हवी.
उद्दिष्टे काहीही ठरवून चालणार नाही, ती आपल्या कंपनीशी रिलेटेड असावी, ती विपणनाच्या संस्थेशी रिलेटेड त्या संदर्भात विकास करणारी असावी. त्या विकास करताना कोणकोणते घटक त्यामध्ये येणे आवश्यक आहे या गोष्टींचा विचार या ठिकाणी केला जातो. उद्दिष्टे अल्प आणि दीर्घ असे दोन प्रकारात पडतात. अल्प उद्दिष्टे ही सुस्पष्ट असतात, ती निश्चित स्वरूपात असतात, तर दीर्घकालीन उद्दिष्टे हे स्पष्ट स्वरूपात समोर येतीलच असे सांगता येत नाही. सेकंड पॉईंट, विपणनासाठी योजनांचा आराखडा तयार करणे. योजनांचा आराखडा तयार करणे. विपणनाची उद्दिष्टे निश्चित ठरवल्यानंतर ती कशी साधता येईल यासाठी योजना आखणे आवश्यक असते आणि या योजना आखताना अनेक गोष्टींचा विचार करणे गरजेचे आहे. विपणनाची योजना तयार करून आणि पूर्वनिश्चित उद्दिष्टांवर भर देऊन या योजनेचा विकास करणे ही विपणनाची जबाबदारी असते. विपणन खात्यासाठी प्रत्यक्ष विपणन आणि नियंत्रण करण्यासाठी विपणनाची योजना हे एक प्रमुख साधन आहे. या आराखड्यातून विपणनाच्या कार्यासाठी सुस्पष्ट दिशा मिळते. बघा, फक्त उद्दिष्ट ठरवणे इतकेच महत्त्वाचे नाही, तर ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी काही योजनांचा अवलंब केला जातो आणि ह्या योजना कशा प्रकारे प्रक्रिया त्या ठिकाणी घडवून आणायची याची एक मोठी जबाबदारी ही विपणन व्यवस्थापनेची असते. विपणन खात्यासाठी प्रत्यक्ष विपणन आणि नियंत्रण करण्यासाठी विपणनाची योजना हे महत्त्वाचे साधन आहे. या आराखड्यातून विपणनाच्या कार्यासाठी दिशा मिळते. तसेच सूत्र पुढील सत्रासाठी विक्रीचा अंदाज बांधता येतो, विपणनाचे कार्यक्रम तयार करता येतात, उत्पादन किंमत ठरवता येते, जाहिरात कशा प्रकारे करायची, विक्री उत्तेजन कसं वाढवायचं, वितरणाची माध्यमे कोणकोणती, ही सर्व कार्ये या आराखड्यामध्ये येतात आणि या आराखड्यानुसार विपणन घडवून आणणे, व्यवस्थापन करणे त्या ठिकाणी महत्त्वाचे असते. विपणनाच्या सर्व योजना ह्या एकमेकांशी सुसंगत असाव्या लागतात. त्यामुळे उद्दिष्ट ठरवल्यानंतर ते उद्दिष्ट गाठण्यासाठी योजनांचा आराखडा तयार करणे अतिशय महत्त्वाचे आहे. तिसरा पॉईंट, संघटन. मी मागेही तुम्हाला सांगितलं, संघटन हे अतिशय महत्त्वाचं आहे. व्यवस्थापनाचे आणखीन एक महत्त्वाचे कार्य म्हणजे संघटन. आपल्या खात्यातील विविध कार्यांचे संघटन कसे करावे हे विपणन व्यवस्थापकांसमोरील मुख्य समस्या असते. विपणन व्यवस्थापन खाते भौगोलिक क्षेत्रानुसार किंवा कार्यानुसार संघटित केले जाऊ शकते. यासाठी विपणन व्यवस्थापकाने योग्य तो निर्णय घेणे आवश्यक आहे.
उदाहरणार्थ, जेव्हा संस्थेकडे विक्रीसाठी एकाच प्रकारची किंवा एकसारखी अनेक उत्पादने असतात तेव्हा कार्यात्मक संघटन इष्ट ठरते. बघा, संस्थेकडे जर विक्रीसाठी एकाच प्रकारची अनेक उत्पादनं आहे म्हणजे या ठिकाणी पर्याय निवडणे हे ग्राहकाला ठरवता येते, त्यावेळी हे कार्यात्मक संघटन ठरते. विपणनाची उद्दिष्ट कार्यक्षमतेने गाठण्यासाठी प्रत्येक अधिकाऱ्याला आपली कर्तव्य आणि जबाबदाऱ्या समजावून सांगणे आवश्यक असते. संघटन संघटनामध्ये जे काही अधिकारी असतात, कामगार असतात, त्यांना त्यांची जबाबदारी काय आहे हे जाणून त्यांची जबाबदारी त्यांना समजून सांगणे आणि त्यानुसार त्यांच्याकडून कार्य घडवून आणणे हे या ठिकाणी महत्त्वाचं असतं. पुढचा पॉईंट आहे समन्वय. समन्वय समन्वय हा व्यवस्थापनाचा गाभा आहे. संस्थेची उद्दिष्टे जास्तीत जास्त कार्यक्षमतेने साधण्यासाठी विपणन खात्याच्या सर्व प्रक्रियेमध्ये योग्य समन्वय साधले जाणे आवश्यक आहे. विपणन खात्याची सर्व कामे, उदाहरणार्थ विक्रीचे अंदाजपत्रक तयार करणे, उत्पादन नियोजन आणि विकसन करणे, जाहिरात करणे, किंमत ठरवणे, विपणन संशोधन करणे, वितरणाची माध्यमे निवडणे या सर्व क्रिया एकमेकांशी अशा रीतीने बांधल्या गेल्या पाहिजे की त्यामुळे इच्छित परिणाम दिसून येणे आवश्यक आहे. समन्वय साधता येणं आवश्यक आहे. समन्वय जर नसेल तर या ठिकाणी व्यवस्थापन हे योग्य प्रकारे घडून येऊ शकत नाही. नेक्स्ट, कर्मचाऱ्यांची निवड करणे. कर्मचाऱ्यांची निवड करणे हा कंपनीशी एक महत्त्वाचा पाया आहे. जर या ठिकाणी योग्य प्रकारच्या कर्मचाऱ्याची निवड जर झाली नाही तर कंपनीचा विकास या ठिकाणी घडून येत नाही. योग्य कर्मचारी निवडणे हे सुद्धा व्यवस्थापनाचे प्रमुख कार्य आहे. म्हणूनच व्यवस्थापनाची उद्दिष्टे ही महत्त्वाची ठरतात. विपणन व्यवस्थापनाने वितरणासाठी कार्यक्षम व्यक्तींची निवड करून त्यांची नेमणूक करणे आवश्यक आहे. प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्याआधी व्यवस्थापकाने सर्व कर्मचाऱ्यांच्या योग्य प्रशिक्षणाची व्यवस्था करायला हवी. कोणत्याही ठिकाणी कोणत्याही पदावर कोणताही कर्मचारी घेता येत नाही. या ठिकाणी योग्य प्रशिक्षण त्याने दे त्या ठिकाणी देणे आवश्यक आहे. इच्छित कामगिरी त्या ठिकाणी घडून येण्यासाठी आपल्याला कामगार निवडताना, त्या कर्मचाऱ्यांची निवड करताना सर्व गोष्टींचा विचार या ठिकाणी घडून येणे गरजेचे आहे. व्यवस्थापकाने वेळोवेळी आपल्या कनिष्ठ कर्मचाऱ्यांना उत्तेजन देणे महत्त्वाचे आहे. प्रशिक्षण, नवीन नवीन पर प्रशिक्षण त्या ठिकाणी अवेलेबल करणं गरजेचं आहे. तसेच कामगारांना मोटिवेशन देण्यासाठी एक ट्रेनिंग असणे आवश्यक आहे. तसेच कर्मचाऱ्यांची जर चुकीची निवड झाली तर या ठिकाणी कंपनीला नफा होण्याच्या ऐवजी कंपनी तोट्यात जाणे शकते. त्यामुळे या ठिकाणी कंपनीच्या कर्मचाऱ्यांची निवड खूप महत्त्वाची आहे. नेक्स्ट, नियंत्रण. नियंत्रण ही व्यवस्थापनातील एक महत्त्वाची प्रक्रिया आहे आणि आधुनिक विपणन व्यवस्थापनामध्ये नियंत्रणाचे कार्य प्राथमिक समजले जाते. कर्मचाऱ्यांच्या कामगिरीचे मूल्यमापन करण्यासाठी योग्य ते निकष निश्चित करणे गरजेचे आहे. नियंत्रण, कर्मचाऱ्यांचे कामकाज किती होत आहे आणि ते कशा प्रकारे घडून येते, ते योग्य आहे की अयोग्य आहे, ते ज्या स्थितीमध्ये चालू आहे ती प्रक्रिया योग्य आहे की याचं मूल्यमापन करण्यासाठी काही मानके असणे आवश्यक आहे. प्रत्यक्ष पार पाडलेली आणि चालू असलेली कामे यांचं मोजमाप करता आलं पाहिजे, त्याच्यावर नियंत्रण ठेवता आलं पाहिजे. पूर्वनिश्चित मानकांबरोबर प्रत्यक्ष कामगिरीची तुलना करणे आणि काही फरक असल्यास त्याची नोंद घेणे. कामगिरीतील तफावत निश्चित स्वरूपात मांडून योग्य वेळी प्रतिबंधक उपाय योजणे. नियंत्रण ही अतिशय महत्त्वाची प्रक्रिया आहे. आणि शेवटचा पॉईंट, विश्लेषण आणि मूल्यमापन. व्यवस्थापनाचे हे वै शेवटचे पण महत्त्वाचे कार्य आहे. विक्री संबंधी आणि विपणनाच्या इतर कार्यांविषयी सर्व माहिती एकत्रित करणे. विक्री संबंधी आणि विपणनाच्या इतर कार्यांविषयी सर्व माहिती एकत्रित करणे, त्यांचे विश्लेषण करणे आणि विपणनाच्या ध्येयाच्या संदर्भात त्यांचे मूल्यमापन करणे हे विपणन व्यवस्थापकाचे काम आहे. माहिती एकत्रित करणे, विश्लेषण करणे आणि त्याचे मूल्यमापन करणे ह्या गोष्टी यामध्ये घडून येतात. विपणन कार्यातील विविध मध्यस्थांच्या कामगिरींचे मूल्यमापन करणे हे देखील आवश्यक आहे. किफायतशीर नसलेल्या सर्व प्रक्रिया या ठिकाणी काढून टाकल्या जातात. तसेच संस्थेच्या आणि विपणनाच्या अंतिम उद्दिष्टानुसार नवीन धोरणे आखली जातात. तसेच अशा प्रकारे उपलब्ध साधनसंपत्तीचा जास्तीत जास्त वापर करून विक्री कशा प्रकारे वाढवता येईल आणि त्यातून जास्तीत जास्त नफा कशा प्रकारे मिळवता येईल हे वृद्धिंगत करण्यामागे यशस्वी होऊ शकते. कंपनी ही यशाच्या मार्गावर कशा प्रकारे घेऊन जाता येईल या ठिकाणी या सर्व गोष्टींचा विचार यामध्ये करण्यात येतो. अशा प्रकारे आज आपण विपणन व्यवस्थापनाची वैशिष्ट्ये आणि विपणन व्यवस्थापनाची कार्य यांचा अभ्यास केलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.